दिवसभर ऑफिसमध्ये काम करून थकून भागून यायचं आणि प्लॅटफॉर्मवर गर्दी बघितली की नुसतं नकोसं वाटायचं. पण फायनली फायनली आमचे हाल कोणाला तरी निसले म्हणायचे. AC ट्रेनचा प्रवास कसा सुखकर आणि सोपा झालाय आता. ठाण्यात राहणं मला खूप प्रिशियस वाटतं. हा नियोजनबद्ध विकास घडवताना महिला रोजगारचा नवा इतिहास संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या ठाण्यात घडला. धुणी भांडी करणाऱ्या हातात रिक्षाचं स्टेअरिंग आलं. घराबाहेर पडल्यामुळे जग कळायला लागलं. एक वेगळाच कॉन्फिडन्स आलाय या अबोलींना. रात्री अपरात्री घरी जाण्याची भीती संपली. हे घ्या. महिलांना नवी आयडेंटिटी देणारे, त्यांचा सन्मान करणारे आणि त्यांच्यातला आत्मविश्वास जागा करणारे आमचे rajan vichare हे कायम आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार हे आम्हाला माहिती आहे. त्यामुळे आमचं मत Rajan Vicharenनाच.
mahila surakshit आणि saksham होणार, क्रांतीची mashal धगधगणार. इंडिया महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री rajan vichare यांना प्रचंड बहुमताने विजयी करूयात. निशाणी mashal.